लक्षवेध फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाण. संत तुकाराम महाराजांच्या या ओळींना साक्षात बाबा आमटे यांनी सत्यात उतरवलं आहे. जी घेण्यासाठी लोक बिरादरी प्रकल्प सज्ज आहे. येथे जखमी प्राण्यांसाठी आमटे अभयारण्य आहे. वर्षाकाठी 40,000हून अधिक वैद्यकीय सेवांसोबत लोकबिरादरी शाळा व वसतिगृहाची व्यवस्था आहे. लोकबिरादरी प्रकल्पाने भटक्या विमुक्तांना आश्रय दिला आहे. आज जगभरात त्यांच्या कामाची प्रेरणा घेतली जात आहे. म्हणून आम्ही देखील प्रेरित होऊन प्रस्थान करत आहोत महाराष्ट्रातील गडचिरोली येथील हेमलकसा या ठिकाणी.
नमस्कार, न्यूज 24 मराठीच्या लक्षवेध या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील हेमलकसा येथे डॉक्टर Prakash Amte यांच्या लोकबिरादरी प्रकल्पामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवन कार्याविषयी, त्यांच्या जीवन संघर्षाविषयी ही अधिक माहिती त्यांच्याकडूनच.
महाराष्ट्रातील गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम भागातील आदिवासींसाठी एक दाम्पत्य कित्येक वर्ष अहोरात्र काम करत आहे. भामरागडच्या अभयारण्यामध्ये हेमलकसा अतिशय दुर्गम भाग आहे, जिथे वीज, रस्ते यासारख्या पायाभूत सुविधाही उपलब्ध नाहीत. अशा भागातील आदिवासींसाठी वैद्यकीय सेवा देणारे तसेच वन्य प्राण्यांसाठी नंदनवन फुलवणारे ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर Prakash Amte आणि डॉक्टर मंदाताई आमटे हे खऱ्या अर्थाने the real hero ठरले आहेत. यांच्या या महान आणि प्रचंड अशा समाजकार्याविषयी जाणून घेऊयात डॉक्टर Prakash Baba Amte आणि डॉक्टर मंदाताई आमटे यांच्याकडून.
नमस्कार, न्यूज 24 मराठीच्या लक्षवेध या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा व्यक्तींना, महान व्यक्तिमत्व असणाऱ्या व्यक्तींना आपण भेटणार आहोत, ज्यांना खरं तर परिचयाची गरजच नाही आहे. आपण सर्वच पूर्ण महाराष्ट्रात जाणतो आहेत. तरी पण डॉक्टर Prakash Baba Amte आणि त्यांच्या सहचारिणी डॉक्टर मंदाताई आमटे यांना भेटून समाजकार्याविषयी आणि त्यांच्या जीवन संघर्षाविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. तर नमस्कार प्रकाश बाबा आणि मंदाताई आमटे.
नमस्कार.
आपण एवढं म्हणजे पार्श्वभूमी खूप समाजकार्याविषयी आणि शैक्षणिकदृष्ट्या खूप मोठे आहात.
हां.
आपलं शिक्षणही खूप बाहेर झालेलं आहे.
हां.
तर आपल्याला इथे आदिवासी भागात येऊन शिक्षण घेण्याविषयी किंवा कार्य करण्यासाठी कसे काय प्रेरित झालात?
हां, नाही, खरं म्हणजे बाबांचीच कल्पना होती. म्हणजे बाबांचं कामाची तर सर्व जगाला ते माहिती आहे.
हां.
त्यांचं कुष्ठरोगाचं काम, मग अंध अपंग आणि ताई आणि बाबा दोघंही त्यांच्या सहवासात मी आणि विकास आम्ही दोघं भाऊ मोठे होत गेलो. खरं म्हणजे संस्कार जे आहे ते त्यांच्या कामातून, त्यांच्या वागण्यातून आणि जसं आम्ही मॅट्रिकला आलो तेव्हा दोघांनी ठरवलं की बाबांचं काम इतकं मोठं आहे आनंदवनचं, तर ते आपण पुढे नेऊया.
हां, हां. हं, हं. हां हां. बरोबर.
शक्य झालं तर मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळाला तर डॉक्टर होऊन करणं आणखी चांगलं, वैज्ञानिकदृष्ट्या चांगलं काम करते. तर असा निर्णय झाला होता. आणि योगायोगाने त्यावेळेला जितकी कॉम्पिटिशन नव्हती म्हणा, आम्हाला नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज दोघांनाही एकाच वर्गात होतो.
हां हां.
1966 साली ॲडमिशन मिळाली आणि 70 साली मग MBBSची परीक्षा दिली फायनल. तर आता इंटर्नशिप झाल्यानंतर आपण आनंदवनला जॉईन करूया असा एक दोघांचा निर्णय झालाच होता.
हां हां.
पण बाबांनी मध्येच काय काढलं की साहेब, त्यामुळे चला आपण पिकनिकला जाऊया भामरागडला.
अच्छा.
तर ह्या भागाबद्दल काही ऐकण्याचं कारणच नाही, कशासाठीच प्रसिद्ध नव्हतं, कुठेही माहिती नव्हतं आम्हाला. बाबांना कसं माहिती आहे ते खरं म्हणजे गूढच आहे. त्या काळातही कदाचित ते जमीनदारी म्हणजे जमीनदाराचे पुत्र असताना शिकारीच्या निमित्ताने इकडे आले असतील आणि मग त्यांना हा भाग आणि इथले आदिवासींचे इम्प्रेशन डोक्यात असेल, तर म्हणून त्यांनी म्हणाले की आपण तुमचा निकाल येईपर्यंत सुट्ट्या आहेत, आपण पिकनिकला जाऊया.
हां हां. हां हां.
तसं ते 70च्या डिसेंबरमध्ये आनंदवन टू भामरागड एका फोर व्हीलच्या गाडीमध्ये, रस्ते नव्हते कारण
हं, हं.
आम्ही निघालो. 250 किलोमीटरला 2.5 दिवस लागले बा.
अरे बापरे!
म्हणजे अंधार पडला की मुक्काम करायचा.
थांबायचं.
आणि जेव्हा मग भामरागडला गेलो तेव्हा खरंच खूप छान वाटलं. ते घनदाट जंगल म्हणजे याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त होतं. म्हणजे आता त्रिवेणी संगम हा फार कमी ठिकाणी आहे, तर शुद्ध पाणी, चांगलं निसर्ग.
हां. हं.
आणि मग खूप मोठी शेकोटी पेटवली, थंडी खूप होती, आमच्या अंगावर शाली स्वेटर होतं. आणि सकाळ झाली, वातावरण आलोच आहे तर आपण आजूबाजूचा परिसर बघूया. मग त्यांनी पहिल्या गावात नेलं.
हां हां.
ज्या ग्राम असतात आदिवासींचे छोटे छोटे.
हां हां.
जशी गाडी गावात आली तशी सगळी हालचाल सुरू झाली. आधी गुरं पळाली, त्यांनी गाड्या बघितल्या नसतील कदाचित, वजन असतं ना काय.
हां हां.
मग आदिवासीच्या त्या झोपड्यातून स्त्री पुरुष मुलं बाहेर आले आणि जसं घाबरून बघायला लागले की कोण आले आहे ते, त्यांच्या अंगावर शाल आहेत, स्वेटर्स आहेत, आणि इथे का आले सारे? म्हणजे आता इतके घाबरलेले आम्हाला दिसले तर म्हटलं आपण यांना बोलूया, विचारूया का तुम्हाला भीती का वाटते. तर ते जवळ जाता जाता ते सगळे जंगलात पळून गेले. हा एक आमच्यासाठी वेगळा अनुभव. म्हणजे आदिवासी असतात, राहतात जंगलात, पण ॲक्च्युली पुस्तकात वाचणं आणि प्रत्यक्ष पाहण्याच्या जमीन अस्मानचा आत्मा काही आम्हाला संबंध नाही.
खरंच.
आनंदवनामध्ये दुःख खूप जवळून बघितलं आम्ही, कुष्ठरोगी, अंध, अपंग.
तर हे काही समजलं नाही म्हणून म्हटलं दुसऱ्या गावात जाऊया. लांब लांब गावात होते, 4-4 5-5 किलोमीटरमध्ये.
हां, हां, हां.
मग दुसऱ्या गावात गेलो, तिथे कोणी थांबलं नाही, घाबरूनच पळून गेले.
तिथे हाच
संध्याकाळपर्यंत 3-4 गावं केली. मग आम्ही परत मुक्काम आमचा त्या संगमावर शेकोटी पेटवून, थंडी खूप होती, डिसेंबरचा महिना. आणि असं ते इम्प्रेशन दिवसभरातलं डोक्यामध्ये होतं, त्याचं सगळं विचारमग्न होतो खरं म्हणजे. आपण काय बघितलं इतके वर्षात काही आपल्याला माहिती नव्हतं. आपण पुस्तकात वाचत होतो, आदिवासी जंगलात राहतात, कंदमुळं आणि शिकारी त्याच्यावरच्यावर जगतात, त्याच्यापेक्षा काही फारशी माहिती नव्हती.
प्रत्यक्षात अनुभवलं.
मग बाबांनी हा क्षण पकडला की सगळेजणांच्या त्याच्यावर काहीतरी परिणाम झालेला आहे. ते म्हणाले, आता तुम्ही दोघं MBBS झालाच आहेत आणि आनंदवनचं काम तुम्ही पुढे नेणार हे तुम्ही ठरवलं आहे.
हं, हं.
तर माझी इच्छा आहे की या आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजे.
हां, हां.
मग काय केले पाहिजे? मी तर काही डॉक्टर नाही, तर त्यांना शेती शिकवू शकेन, व्यवसाय शिक्षण देता येईल.
हं, हं.
ते बाबा असं बोलतात तेव्हा मला एकदम लक्षात आलं यांच्या पिकनिकचा उद्देश काय. म्हटलं बाबा तुम्ही हे काम सुरू कराल तर या वयात तुम्ही साठीकडे झोपला, इथे तर काही रस्ते नाही, वीज नाही, इतके कष्ट तुम्ही ऑलरेडी आनंदवनात कष्ट केले आहेत, तर तुम्ही जर काम चालू केलं तर मी पुढे नेईन.
हं, हं. कसं आहे?
असं एक शब्द मी बाबांना इन्स्टंट मला ज्याला म्हणायचं त्याला, तो टर्निंग पॉईंट माझ्या आयुष्यातला.
हां, हां.
तर बाबांच्या डोळ्यात चमक, आनंदाचे कसं झालं की आपल्या मुलाने आपल्याला शब्द दिला न मागता, अशी ती सुरुवात हेमलकशाच्या कामाची सुरुवात अशी झाली.
हां, हां. बरोबर. आपण आदिवासी लोकांसाठी लोकबिरादरी प्रकल्प हा चालू केला आहे, म्हणजे काय उद्देश होता त्यामागचा?
लोकबिरादरी प्रकल्प चालू केला हा बाबांनी चालू केलेला प्रकल्प आहे.
हां, हां.
नावही त्यांनी सजेस्ट केलं, त्यांनीच दिलं या प्रकल्पाला.
हां, हां.
त्यांची अशी अपेक्षा होती की आदिवासी मेन प्रवाहात आले पाहिजे, कारण त्यांना ते आयसोलेशनमध्ये होते, त्यामुळे शिक्षण नव्हतं, भाषा त्यांना येत नव्हती, काही रोजगार नव्हता आणि शेती कशी करावी हे देखील प्रिमिटिव्ह माहीत नव्हतं आणि दवाखान्याचा इथे कुठे सोयही नव्हती.
अच्छा. हां, हां.
तर यांना सगळ्या सोयी जर आपण दिल्या तर हे मेन प्रवाहात येतील, आदिवासी हे आदिवासी राहणार नाही, सगळ्यासारखे सर्वसामान्य जे काही आपण शहरातले लोक राहतो तसं त्यांना पण सगळ्या सुविधा मिळेल आणि त्यांची प्रगती होईल, यासाठी म्हणून त्यांनी हा प्रकल्प चालू करायचा ठरवला आणि तो उद्देश आम्हालाही पटला, म्हणून आम्ही पण त्या त्या प्रवाहामध्ये जॉईन झालो त्यांच्या.
व आदिवासींची भाषा पहिले समजायची किंवा?
त्यांची भाषा बोली भाषा आहे, ती माडिया म्हणून त्यांची जी जमात आहे त्या जमातीचंच नाव भाषेला पण आहे, पण ती भाषा एकदम आपल्या मराठी हिंदी याच्यापेक्षा अतिशय वेगळी आहे.
हां. हां, हां.
थोडासा बोलण्याचा ॲक्शन साऊथ इंडियनसारखा आहे, पण त्याच्यापासून पण ती वेगळी आहे.
हं, हं.
त्यामुळे फक्त बोलीभाषा असल्यामुळे स्क्रिप्ट वगैरे काहीच नाही. तर ती भाषा शिकल्याशिवाय इथे राहण्यात काही अर्थच नव्हता, कारण त्याच्यावर कम्युनिकेशन करणं खूप कठीण जात होतं.
म्हणून आम्ही आधी सगळ्यात इथे आल्यावर ते पहिल्यांदा जे पळून जायचे, कारण त्यांना कळतच नव्हतं आम्ही काय बोलत ते.
कळत नव्हतं. बरोबर.
तर त्यांना ती भाषा, आपल्याला त्यांची भाषा आली तरच ते आपल्याशी संवाद साधू शकतील असं जेव्हा लक्षात आलं, तेव्हा आम्ही ती भाषा शिकायचं ठरवलं.
हं, हं.
आणि त्यासाठी ज्या गावांमध्ये जे लोक होते ज्यांना मराठी समजत होतं आणि हे समजत होतं, ते साधारण फॉरेस्टचे लोक किंवा तलाठी वगैरे हे क्लास 4 जे असतात, सरकारी नोकऱ्या कंपल्सरी असतात त्यांना, ते इथे राहत होते.
हं, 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 हं.
वर्षानुवर्ष ते इथे राहिल्यामुळे त्यांना त्या भाषा येत होत्या आणि मराठी त्यांची मातृभाषाच होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता.
हं, हं.
तर त्यांच्याकडून आम्ही शब्द शिकायला सुरुवात केली. नावाला काय म्हणायचं, गावाला काय म्हणायचं, असं आम्ही एक डिक्शनरीसारखी वहीच तयार केली.
हं. हां, हां.
प्रत्येक रोगाला काय म्हणायचं, ताप म्हणजे काय म्हणायचं असं, आणि कसं तू कुठल्या गावात राहतो हे कसं विचारायचं. हळूहळू एक एक शब्द आम्हाला यायला लागला आणि आम्ही तोडक्या मोडक्या भाषेत त्यांच्याशी जेव्हा संवाद साधायला सुरुवात केली तेव्हा त्यांना थोडासा विश्वास वाटायला लागला आणि मग त्यांनी आमच्याशी बोलायला सुरुवात केली. खरं सांगायचं म्हणजे
मग आदिवासी भागामध्ये अशा प्रकारे जनजागृती केली आहे म्हणजे, पण त्यांना शिक्षणाचा अभाव असल्यामुळे त्यांचा आता काय म्हणतात जादूटोणा किंवा बुवाबाजी असे प्रकार जास्त असतील, पण त्यांचं मतपरिवर्तन कसं काय केलं म्हणजे काय?
नाही, हे ज्या काही आहेत ज्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो, पण त्या श्रद्धेनेच ते जगत होते.
अंधश्रद्धा.
त्यांच्या गावामध्ये मांत्रिक होते, त्यांचा विश्वास होता.
हां, हां.
कोणी जादू करत आहे, कोणी त्याला देवाच्या कोप झालेला आहे. मग ते पारंपरिक पुजारी गावात असायचे. ते काही जरी आजारपण आलं की त्याच्याकडे जायचं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग तो त्यांच्या बळी देणे हा कॉमन प्रकार होता.
हां, हां.
कोंबड्या बकऱ्या तर आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी इतर ठिकाणी पण देतातच आहे.
अच्छा.
इथे नरबळीची पण प्रथा होती. सगळ्यातून बाहेर कसं काढायचं यांना.
हां, हां, हां.
मग आम्ही जरा सखोल अभ्यास केला, लक्षात आलं की जो काही मांत्रिक पुजारी असतो गावात तो लहानसहान रोग बरे करतो.
हां, हां.
म्हणजे गावातला आजारी असेल, ताप असेल, खोकला असेल, तर खरं म्हणजे निसर्गाने प्रतिकारशक्ती प्रत्येकाला दिली असते.
हां, हां.
तो प्रतिकारशक्तीने बरा झाला, पण त्याच्याकडे जाऊन त्याचे काही जडीबुटी आणि मंत्राने बरा झाला ह्या त्याचा विश्वास टिकून राहिला, कारण तो तिकडे गेला आणि बरा झाला.
असं काय?
तर ही प्रथा त्यामुळेच चालू राहिली. पण एखादा सिरियसच पेशंट असेल, त्याला त्यांच्या मंत्रतंत्र जडीबुटीचा उपयोग नाही झाला, तेव्हा तो म्हणायचा की आता ही देवाची मर्जी, तुम्ही याला परत घेऊन जा.
हां. हं.
त्याला वाटलं तर तो तुम्हाला जगवेल, नाही तर घेऊन जाईल. तर असे गावागावात आम्ही तेव्हा फिरत होतो, आम्हाला रोग्यांची गरज होती. तेव्हा असे हेल्पलेस जे आदिवासी बाहेर त्याच्या झोपडीच्या पुढे मांडव असायचा तिथे पडून राहायचे बिचारे शेकोटी पेटवून.
हं, हं.
मग त्यातल्या पहिला पेशंट तुम्हाला सांगतो की तो जळाला होता. का जळाला होता? तर ते थंडी इतकी प्रचंड असते, शेकोटीला कुशीत घेऊन झोपायचं प्रत्येक माणूस आणि बाई आणि मुलंसुद्धा.
हां, हां. हां, हां. ओके.
तर हा म्हणजे तर याला एपिलेप्सी होती, म्हणजे फिट आली, त्यामुळे तो शेकोटीत पडला आणि मग 30-40% भाजला गेला.
थंडी भरपूर. हां.
आणि मग त्यांनी ते जडीबुटी मंत्रतंत्र केले, तर त्यात इन्फेक्शन झालं बरा व्हायच्याऐवजी. मग इन्फेक्शन झाल्यानंतर ते माशा बसतात त्या हिरव्या, त्या अंडे टाकतात, मग त्याला अळ्या झाल्या, किडे पडले आपण म्हणतो त्याला.
जास्त वाढलं. हां. हां, हो, हो.
आणि ते असे त्या आतमध्ये त्याचं मांस रक्त खाऊन त्या मोठ्या होतात, त्यांची लाईफ सायकल आहे.
हां, हां.
तर याला तो बिचारा हेल्पलेस असतो, रडत असतो, पण काही करता येत नाही, कारण त्या लपलेल्या आहेत आतमध्ये.
हं, हं.
मग तो आम्हाला एका झोपडीत मांडवा, म्हणजे झोपडीपुढच्या मांडवात दिसला.
हां, हां.
आईवडिलांना आम्ही विनंती केली की तुम्ही आता मांत्रिकांनी परत केला तर आम्हाला एक संधी द्या.
हां, हां.
आणि खाटीवर टाकून उचलून आणलं त्याला. आम्ही खुश झालो. त्याला ट्रीटमेंट चालू केली, अळ्या काढल्या, अँटीबायोटिक दिले, ड्रेसिंग केलं, एपिलेप्सीसाठी औषध दिलं. तर तो बघता बघता बरा झाला, कारण याने कधी आयुष्यात गोळ्या औषधं घेतले नव्हते. त्याचा परिणाम लवकर झाला.
त्याच्यामुळे पटकन.
मग त्याच्याकडून आणखी भाषा जास्त शिकलो, त्याला आम्ही दत्तक घेऊन टाकलं.
हां.
आणि मग लोकांना कळलं की आता पर्याय आला.
हां.
आणि मग इतर लोकही जेव्हा मांत्रिकाचे उपचाराने बरे नाही झाले तर जाऊन बघूया, असं करत करत माउथ टू माउथ पब्लिसिटी होत गेली.
हां, हां, हां.
तर एका गावातून दुसऱ्या गावात, असं करत करत 2 वर्ष लागले, म्हणजे पूर्ण विश्वास लोकांचा बसण्यासाठी.
मिळवण्यासाठी. हां, हां.
आणि मग या भागातून साधारण वर्षाला 40,000 पेशंट पायी यायचे, आणि सिरियस असेल तर त्याला खाटीवर टाकून ते तरुण मुलं मदत करायची, खांदा बदलत बदलत त्याला घेऊन यायचं.
वाह! अरे बापरे!
आणि आमचं असं वाटलं की आपण पहिल्यांदा आपल्याला जी निराशा आली होती की ज्यांच्यासाठी आलो तेच येत नाही, पण थोडासा संयम ठेवला आणि त्यांच्या संस्कृतीचा अभ्यास केल्यानंतर आम्हाला जो काही मार्ग सापडला त्याच्यातून लोकांना जे सिरियस पेशंट जर बरा झाला तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला ऊर्जा देऊन गेला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
असं आहे ते इथे राहण्यासाठी काहीतरी तुम्हाला लागतं ना असं कारण, निराशा दूर होण्यासाठी, तर ते खूप मोठं कारण आहे की एखादा माणूस जर मरायला टेकला असेल आणि आपल्या प्रयत्नांनी जर त्याला जीवदान मिळालं तर ते खूप मोठं एकतर आनंद देऊन जातं जीवनाला.
बरोबर. हां, हां.
आणि आम्हाला ते समाधान होतं ते की असं ज्याच्यासाठी आपण आलो त्याची सुरुवात झाली.
ते सुरुवात झाली.
तर असं मग काम असं माझ्यामुळे ही आली, प्रेमविवाह होता आमचा.
हां.
नातेचं काही सामाजिक कार्याशी काही तसा संबंध नव्हता.
हं, हं.
अपघाताने प्रेमविवाह झाला आमचा आणि नागपूरचीच आहे ती.
<laughs> हां, हां.
पण मग शब्द दिला तो पाळला पाहिजे म्हणून आम्ही दोघं इथे 1974 साली झोपडी बांधून झाडाखाली दवाखाना.
हं.
पण मग काही कार्यकर्ते पण आले बाबांच्या प्रेरणेने. त्या काळात तरुण शहरातले ते आमच्यासारखं म्हणजे एका कुटुंबासारखे आम्ही एकत्र राहत होतो.
अच्छा. हं, हं, हं.
जेवायला फारसं मिळत नव्हतं, वरण भाताशिवाय दुसरं काही इथे पर्यायच नव्हता. पण आमचे कार्यकर्ते किचनचं यांनी त्याचा चार्ज घेतला होता. वरण भातच करायचा, बाकी का त्याच्यात थोडंसं कमी जास्त करता येतं, पाणी जास्त टाका, घट्ट करा, तिखट करा, कमी तिखट.
हां, हां, हां.
पण आमचे जे कार्यकर्ते आणि आम्ही सगळे मिळून एकत्र जेवायचं, तर असं कोणी असं भासवलं नाही की आपण काहीतरी मिस करतो आहे.
हां.
शहरातलेच आम्ही सगळे, शहरातच आहे, आपल्याला पाहिजे ते गोष्टी आपल्याला अवेलेबल असतात, जिभेचे चोचले. आणि इथे आल्यावर चॉईसच नव्हता. रस्ता एकदा पाऊस पडला की नदी भरली की जून टू डिसेंबर 6 महिने बंद.
हां, हां. बंद.
मग ते दुसरं ते तांदूळ आणि डाळ स्टोअर करून ठेवायचं आणि त्याच्यातलेच काही प्रकार याच्यात आलटून पालटून करत राहायचं. कधी खिचडी केली, कधी बेसन केलं, असं करून. एनिवे, पण तक्रार नाही केली कोणी. त्याच्या मागे असे एक थोडंसं आमचं हे होती मानसिकता की आपण ज्यांच्यासाठी आलो, ही माडिया जमात, त्यांच्याकडे खायला अन्न तर नाहीच आहे, पण मग काय खातात ते?
ते कार्य करायचं.
मुंग्या खातात, उंदीर मारून खातात, माकडं मारतात, जंगलात जे काही मिळतील,
हं, हं.
पक्षी आहेत, साप आहेत, नाही मिळालं तर उपाशी राहतात. त्यांच्या तुलनेने आपल्याला पोटभर मिळतं. त्यामुळे आमच्या पैकी कोणी कधी अन्नाचं तशी बद्दल वाईट नाही बोलले, तक्रार नाही केली.
अच्छा.
मोठी गोष्ट होती जिभेचं सगळे कॉम्प्रोमाइज करायचं. एनिवे, पण मग लोकं यायला लागले याचं समाधान आणि खूप मोठं होतं.
फार मोठं होतं. आपल्या कार्यातून आदिवासी लोकांचा विश्वास तर आपण मिळवलाच, पण मग प्राण्यांच्या बाबतीत हे कसं काय केलं बरं?
आणि हां,
हे प्राणी ते एक तर त्यांना समजत नाही आणि हे
ते नाही, प्राण्यांचं असं होतं की आम्ही जसं खूप जंगलात फिरत होतो, गावात फिरत होतो, लोकांचे संबंध, त्यांची संस्कृती समजण्यासाठी.
हां. हां, हां.
त्यामुळे एकदा शिकार करून एक गावकरी कम्युनिटी हंटिंग असतं, तर ते खाली मान घालून चालले होते.
हं. हं, हं.
आम्ही नवीन होतो, पण आता काही अवॉइड करू शकलो नाही.
हं, हं.
मध्यभागी त्यांनी शिकार केलेलं जनावर बघितलं तर ते माकड होतं.
हं.
म्हणजे दोन लाल तोंडाची माकडं त्यांनी मारलेली, हातपाय बांधून बांबूवर कावड करून आपण नेतो ना. अगदी जवळ लक्षात आलं की जिवंत पिल्लू त्या त्या मेल्या आईला चिकटलेलं आहे, त्याचं दूध पित आहे.
अच्छा.
तेव्हा मग राहवलं नाही आम्हाला, थांबवलं त्यांना. त्यांच्या तोडक्या मोडक्या भाषेत त्यांना म्हटलं की पिल्लू आम्हाला देता का?
हं, हं.
ते म्हणाले आमचे मुलं गावात उपाशी ते काय खातील.
हां, हां, हां.
तर तेव्हा एक लक्षात आलं भूक काय असते आपण. पण लगेच कल्पना आली की म्हटलं तुमच्या मुलांना खायला जर भात दिला तर तुम्ही भाजी भात त्याला खाऊ घाशाल, त्याच्या बदल्यात हे माकडाचं पिल्लू द्या.
हं. हां, हां.
असं पहिलं पिल्लू आपल्याकडे आलं. आणि ते आमटेज ॲनिमल आर्कची सुरुवात त्या माकडाच्या, अनाथ माकडाच्या.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि मग अशी दवाखान्यात पेशंट यायला लागले. आमच्या झोपडीमध्ये ते माकड कुत्रे वगैरे मोकळेच राहायचे, खेळायचे.
हं, हं, हं.
त्यांना गंमत वाटायची की ते शत्रू असतात नॉर्मली, ते माकड कुत्र्याच्या पाठीवर बसून फिरायला जायचं.
हां, हां.
मग आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही असे पिल्लं मिळतील कुठल्याही प्राण्याचे, तुम्ही जंगलात फिरता, शिकार करता, तर अनाथ पिल्लं तुम्ही मारू नका, त्याच्या बदल्यात जितकं पाहिजे तेवढं अन्न आपण तुम्हाला देत जाऊ.
हं, हं, हं.
मग ते त्यांनाही पटलं ते. दुसरा प्राणी हरणाचं पिल्लू आलं, पाडस.
हां, हां, हां.
मग हरण, माकड, कुत्रा एकत्र आणि मोकळेच राहायचे.
सगळे.
आणि बाटलीच्या दुधाने त्याला बरं करायचं, बाळ मोठं करायचं.
हां, हां.
मग काही दिवसांनी अस्वलीचं पिल्लू आलं, मग बिबट्या वाघ आला. मग हे सगळे एकत्र वाढत होते. म्हणजे जे निसर्गात असते ते एकमेकावर हल्ला केला असता.
हां, हां.
इथे आम्ही याच्या दोघांबरोबर नदीपर्यंत फिरायला यायचे मोकळे, कुत्रा, माकड, अस्वल आणि बिबट्या.
मोकळेच.
तर ते खूप चांगलं दृश्य होतं एक असं की पुराणामध्ये पूर्वीच्या ह्याच्यात ऋषीमुनीच्या आश्रमात राहायचे, वाघ यायचे, हरणं यायची, असं आपण वाचलेलं आहे.
हां, हां. हो, हो.
इथे प्रत्यक्षामध्ये इतक्या मोकळेपणाने ते आपल्या इथे राहत होते आणि आपल्याबरोबर फिरायला यायचे. तेही एक मोठं समाधान की माणसाच्या सेवेसाठी आपण इथे आलो आणि योगायोगाने सर्व प्राणीमात्राचं प्रेम मिळवत आलो.
हां, ते म्हणीप्रमाणे की प्रेम लावलं तर रानचं पाखरू जवळ येते, इथे पुरा प्राणी संग्रहालय जवळ आलाय.
हां हां
मला असं विचारायचं होतं की आता माकडांपासून आपण अनाथालय चालू तर केलंच होतं, पण मग इतके सारे प्राणी जेव्हा एकत्रित होते, मोकळेच होते, परत नदीवर आपण घेऊन जात होतात, भीती नाही वाटली?
हां हां.
म्हणजे आता प्राण्यांना एवढं समज नाही आहे किंवा कधी हल्ला करेल कोणावर?
नाही, काय ते काय होतं की ते लहानपणापासून आपल्या कुटुंबात वाढले, परिवारात, तर ते परिवाराचे सदस्य झाले.
हं. हं, हं, हं.
तर ते मोठे झाले तरी त्यांनी त्यांच्यातलं जे काही हिंस्त्रपणा आपण म्हणतो तो दाखवला नाही.
सोडून दिलं. अच्छा.
कारण मग आपण त्यांना खायला देत होतो पुरेसं, पोट भरत. तर हा एक माणसामध्ये फरक आहे याच्यामध्ये.
हां, हां.
तो इन्स्टिंक्ट असा नाही, भूक लागली की ते तेवढे हिंस्त्र होतील, पोट भरलं की शांतपणे झोपून राहतील आणि मग त्यांच्याकडून त्यांचं खाद्य गेलं पळत तर त्याच्याकडे पाहणार नाही.
हेच. हां, हां, हां. म्हणजे त्यांच्या वेळा.
उगीच शिकार नाही करायची, पोट भरण्यासाठी शिकार.
ही चर्चा अशीच पुढे चालू राहणार आहे. आपण थोडासा विश्रांती घेत आहोत.